हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर बऱ्याच कमेंट येत होत्या की ब्लाऊजचे जे पॅटर्न आहेत तर ते यूज करून दाखव, यूज करून दाखव. तर फायनली यूज करते. याच्या आधी मी खूप सारे ब्लाऊज शिवले आहेत, पण काय होतं असं की प्रत्येक वेळी व्हिडिओ बनवणं होत नाही. तर चला मी तुम्हाला शिकवते. तर आज मी माझा स्वतःचा ब्लाऊज शिवते, म्हटलं स्वतःवरती ट्राय करून तुम्हाला दाखवते. तर बघू शकता या ब्लाऊजची पहिल्यांदा तुम्ही पॅटर्नची संपूर्ण उंची बघू शकता, 14 इंच आहे, म्हणजे हा तयार 13.5चा होईल वरत्या. आणि तुमचे जर जास्त मार्जिन दबत असेल तर हा तयार 13 इंचाचा होईल. आणि ही उंची माझ्यासाठी कमी आहे, तर मी ह्याच्यापेक्षा 1 इंच वाढीव घेते, म्हणजे माझी उंची 15 इंच असते आणि तयार 14 इंच, कारण मला जास्त शॉर्ट ब्लाऊज आवडत नाही त्या हिशोबाने. जर आता तुम्हाला याच्यामध्ये उंची वाढवायची असेल तर काय करायचं आहे, फक्त खालच्या साईडनं तुम्हाला अर्धा इंच पाहिजे, 1 इंच पाहिजे, तेवढं ॲड करायचं आहे खाली. तर मी आता हे पेपर पॅटर्न प्रॉपर वापरून दाखवते, त्याच्यामुळे मी वाढवत नाही. तर बघू शकता जसं आपण पॅटर्न आपला कटिंग करतो तसेच डबल फोल्ड घरी घालायचे इथं अस्तरची, आणि जसे पाहिजे तुम्हाला तिथे ते पार्ट ठेवून असे प्रॉपर कट करून घ्यायचे आहेत. आणि ही उंची ना एकदम परफेक्ट आहे, ज्यांना एकदम perfect cut to cut blouse आवडतात ना तर त्यांच्यासाठी ही उंची परफेक्ट. आता माझ्या लग्नातल्या टेलरने जे ब्लाऊज शिवले होते त्याची तयार उंची 12.5 आहे. मग त्या मानानं जर म्हणायला गेलं तर हे ब्लाऊज पॅटर्न एकदम करेक्ट आहेत. पण आता मला माझं काय माहीत, प्रत्येकाची एक आपली पद्धत असते, त्यानुसार ते कमी जास्त उंची ठेवायला सांगतात. पण जर प्रॉपर फिटिंगला ब्लाऊज पाहिजे तर कमीच उंची, ही जी उंची आहे ती परफेक्ट आहे. तर बघा सगळे पार्ट मी ठेवलेले आहेत आणि इथं मी तुम्हाला सांगते की उंची जर वाढवायची असेल तर तुम्ही खालच्या साईडने प्रत्येक पार्टला, कटोरीला खालच्या साईडने 1 इंच वाढवा, वरचा भाग सगळेच. आणि आता इथं गळ्याचा शेप त्यांनी कट केलेला नाही, तुम्ही हवं तर कट करून घेऊ शकता, पण एकच शेप आहे ह्याचा पानगळा आहे मागचा. तर मला आता प्रत्येकाला वेगवेगळा गळा हवा असतो, त्यामुळे त्यांनी तो कट केलेला नाही आहे. म्हणून मग आपण इथं मार्किंग करून ना आपल्याप्रमाणे गळा कट करून घेऊ शकतो, किंवा गळ्याचे पण पॅटर्न त्यांच्याकडे आहे ते डायरेक्ट त्याच्यावरती ठेवायचं आणि कट करायचं. तर आता मी इथं अंदाजेच माझा इथं मागचा गळा कट केला आहे आणि बाकीचे पण मी इथं सगळे पार्ट इथे एक वन बाय वन कट करून घेते. तर आता बघा इथं सगळं कटिंग झालं. आता स्लीव्ज कटिंग करणार आहे. याची स्लीव छोटे आहे पण मला लाँग स्लीव्ज पाहिजे. मग या पॅटर्नसोबत येते ती साधारणतः 5 इंचाची स्लीव्ज आहे, तर मला 10ची पाहिजे. तर मग जेवढी पाहिजे तेवढे आपल्याला इथं बघा असं मार्किंग करून घ्यायचं आहे उंचीचं. बाहीचे डबल फोल्ड करून, जसं आपण डबल फोल्ड करतो नेहमी तसंच. आणि त्यानंतर ही बाही आहे ना आपली, ती बाही उचलायची त्यांच्या मेजरमेंटवरचीच बाही घ्यायची, अशी प्रॉपर ठेवायची आणि वरच्या साईडने ठेवून बघा असा बाहीचे दोन्ही आतला आणि बाहेरचा असे दोन्ही शेप द्यायचे आहेत आणि झालं ड्रॉ करायचं. खूप सोपं आहे, काही अवघड नाही याच्यामध्ये. आणि तुम्हाला छोटी बाही असेल तर ती परफेक्टच आहे, पण लाँग बाहीसाठी तुम्ही असं जुगाड करून घेऊ शकता. आतला बाहेरचा मुंडा जो आहे ना तर तोही मार्क करून मी इथं घेतला बघा. आता ह्याचंसुद्धा मी कटिंग करून घेते. आता हे सगळं जे कटिंग केलेलं आहे ते मी मेन फॅब्रिकवरती कट करते, म्हणजे ब्लाऊज पीसवरती. तर बघा स्लीव्जला मी इकडनं काटाचा पार्ट यूज केलेला आहे. स्लीव्ज अशी मी उघडवून ठेवली आणि सध्या आता डबल फोल्ड आहे आतला कपडा, त्याच्यामुळे आपल्या दोन बाह्या सहज कट होतात. आणि त्याचबरोबर आता मी बाकीचे पार्ट इथं वन बाय वन बघा कट करून घेते. तुम्हाला एक माझी ट्रिक सांगू का, की जो पुढचा पार्ट असतो का ना, आता पुढच्या पार्टला आपण हुक लावतो, तर पुढच्या भागाला हुक लावायचं असलं ना तरी पण त्याला असं डबल फोल्ड करूनच कटिंग करायचं. आणि होतं असं की जो वेगळा काही पट्टी लावायची असते गळ्याला किंवा हे अशी झंझट राहत नाही, ते प्रॉपर सगळं व्यवस्थित होतं. ते तुम्हाला शिवताना पुढे मी दाखवतेच की कसं ते. तर आता हे सगळं पहिल्यांदा मी कट करून घेते. आता सगळा ब्लाऊज इथं कटिंग करून झाला आहे. आता शिवायला घेऊया. शिवायला घेताना सगळ्यात आधी मागचा भाग घेते आणि मागच्या भागावरती आपला अस्तरचा मागचा भाग ठेवते आणि जसं आपण शिवतो ना सेम त्याच पद्धतीने आता मी शिवणार आहे हा ब्लाऊज. पहिल्यांदा बघा मी खालच्या साईडनी कमरेच्या साईडनी शिलाई करणार आहे, जेणेकरून आपल्याला कमरेला कुठली एक्स्ट्राची पट्टी लावावी लागत नाही. आणि ज्यावेळेस आपण स्वतःचे ब्लाऊज शिवतो ना त्यावेळेस आपलं काम कमी कसं होईल ना याकडे आपलं लक्ष असतं. तर तसंच माझं या ब्लाऊजमध्ये सुरू आहे. तर चला, तर तसा हा ब्लाऊज मी माझ्या बहिणीसाठी शिवला आहे, पण ती माझ्यापेक्षाही जास्त बारीक आहे. त्या हिशोबाने मग मी माझी साईज तिच्यासाठी शिवले, जेणेकरून मग लागला तर ती फिटिंग टाकून थोडासा घेऊ शकते. तर गळ्यालासुद्धा मी बघा शिलाई करून घेतली. आता गळ्याच्या साईडने एक्स्ट्रा पार्ट आहे ना तो सगळा कट करूया आणि छोटे छोटे कट्स देऊया. कट्स देणं व्हेरी इम्पॉर्टंट, कारण जेवढे तुम्ही प्रॉपर कट्स द्याल ना जेवढं तेवढंच प्रॉपर फिनिशिंग निघतं, त्याच्यामुळे कट देणं गरजेचं आहे. तर इथे बघू शकता मी इथं मस्त असं कट्स दिलेले आहेत आणि खालच्या साईडने जास्तीचा पार्ट होता तोही मी इथं कट केला. आता याला मधून हात घालायचं आणि पलटी करायचं, म्हणजे सरळ बाजू बाहेर येईल.
तर इथं सरळ बाजू बघा बाहेर आलेली आहे. आता याला प्रॉपर इस्त्री केलं तर चालतंय, नाही केली तर मग दाबटीप देऊन घ्यायची आहे इथे. तर बघा असं ओढायचं व्यवस्थित प्रॉपर सेट करायचं पार्ट आणि दाबटीप द्यायची. पूर्ण गळ्याला अशी राऊंडमध्ये मी इथं दाबटीप देऊन घेते. आता कमरेच्या साईडने खालूनही मी दाबटीप देते बघा. आणि त्याच्यानंतर मग ब्लाऊज जॉईंट करते एकामेकाला, म्हणजे मेन फॅब्रिकला अस्तर. तर आता ब्लाऊज जॉईंट झाला आहे. आता आपण टक्स टाकून घेऊया. तर या साईडनं थोडंसं राहिलं आहे तर तेही मी कंप्लीट करते आणि त्याच्यानंतर आपण बॅकचे टक्स आहेत ना तर ते टक्स आता आपण इथे टाकून घेऊयात. तर असा मधून असं पकडायचं, शोल्डरच्या मधून शोल्डरची पट्टी आहे ना त्याला मधून फोल्ड करायचं, जिथं फोल्ड येईल तिथून आपल्याला इथं 4 इंचाचा किंवा 4.5 इंचाचा टक्स टाकायचा आहे. बघा असं दोन्ही साईडला मी आता इथं टक्स टाकून घेतला आहे ना. आता आपला मागचा पार्ट इथं रेडी झाला आहे. आता आपण पुढचा पार्ट रेडी करूया. तर बघा इथं पुढचा पार्ट मी इथं सरळ ठेवला आहे मेन फॅब्रिक, त्याच्यावरती आपलं अस्तरचं ठेवलं आहे. तर अस्तरचा पार्ट हा मी वेगवेगळा करत नाही पुढच्या भागाचा, जरी हुक लावायचे असतील तरी हा पार्ट मी जॉईंट ठेवते, जेणेकरून काय होतं ना मग ते आपलं जे हुकाची पट्टी वगैरे लावायच्या आधी आपल्याला ती गळापट्टी लावावी लागती, तर ती आपले बिलकुलच लावावी लागत नाही त्यासाठी. तर आता बघू शकता इथं पूर्ण गळ्याला मी इथं शिलाई करून घेते. त्यानंतर मग पूर्ण गळ्याचं जे एक्स्ट्रा कपडा आहे ना तो कट करते आणि मग छोटे छोटे कट देऊन ह्यालाही पलटी करते बघा. त्याला पण मी पलटी केलं आणि गळ्याला आता दाबटीप देऊन घेते पूर्ण सर्कलला. तर तुम्हालाही पेपर पॅटर्न मागवायचे असतील तर तुम्ही बिनधास्त त्यांच्याकडून मागवू शकता. खरंच ब्लाऊजचे पेपर पॅटर्न तरी एकदमच चांगले आहेत. मी खूप सारे ब्लाऊज शिवलेले आहेत त्याच्याने आणि एकाही कस्टमरने मला कंप्लेंट नाही केलेली. तर आता हा पार्ट पण आपण एकामेकाला जॉईन करून घेऊया आणि मग जास्तीचा कपडा आहे ना कडेचा तर तो आपण कट करून टाकूयात.
तर चला आता आपण जास्तीचा कपडा कट करूयात. आणि त्यानंतर मग आपल्या कटोऱ्या आहेत ना, तर ती मेन फॅब्रिकला जॉईंट करून घ्यायच्या. तर मी तर कटोऱ्या वगैरे आधी जॉईंट करून ठेवल्या होत्या, जसं आपण नेहमीच्या करतो ना तशाच बघा मेन फॅब्रिकला एकावरती एक ठेवून फक्त जॉईंट केलेल्या होत्या. तर आता ह्याच कटोऱ्या आपण इथं जोडून घेऊया ब्लाऊजला, अशा प्रॉपर ठेवायच्या. आणि मग आता आपल्याला इथं प्रिन्सेस कटच्या कटोऱ्या ज्या आहेत ना तर त्या जोडून घेऊया. तर हा ब्लाऊज मी प्रिन्सेस कटचा रेडी करते बघा. दोन्ही साईडला मी तर मस्त कटोऱ्या जोडून घेतल्या. आणि खरंच याचं कटोरीचं मेजरमेंट वगैरे कमी जास्त असलं काहीच भानगड नाही, कट टू कट इतकं प्रॉपर मेजरमेंट आहे, बघू शकता एकदम व्यवस्थित. आता हा पार्ट माझा रेडी झालेला आहे. तर इथे एका ठिकाणी बघा शिलाई लागली नव्हती, तर तिकडेही लक्ष द्यायचं आहे. कधी कधी एखाद्या पॉईंटला पकडत नाही किंवा मग सरकतो, तर त्यासाठी. आणि त्यानंतर मग आता आपल्याला बघा खालच्या साईडनं बघा कमरेला पट्टी लावायची आहे, त्यासाठी मी इथं पट्टी कट करून घेते. आणि मग ही पट्टी इथे प्रॉपर ठेवून बघा जोडून घेते खालच्या साईडनी कमरेला पुढच्या भागाला. हे बघा असं सरळमध्ये ठेवायची पट्टी, कारण कटोरीचा भाग काय होतो कधी कधी एका साईडने तिरका असतो, तर त्यासाठी पट्टी सरळच ठेवायची. कटोरीचा आपला पार्ट जरी खालीवर गेला असला तरी. आणि जास्तीचं कट करून मग पट्टी आतनं फोल्ड करून आपल्याला इथे एक मोठी शिलाई द्यायची आहे. नंतर हात शिलाई केली तरी चालतंय, ऑप्शनल आहे हात शिलाई. मी माझ्या स्वतःच्या किंवा घरगुती ब्लाऊजला हात शिलाई करत नाही, कस्टमरच्या ब्लाऊजला फक्त हात शिलाई करतो आम्ही. आणि त्यानंतर मग मधून असं आपल्याला कट करायचं आहे हुकाची पट्टी लावण्यासाठी. बघितलं इथं हुकाची पट्टी लावताना आपण गळापट्टी बिलकुल लावणार नाही, कारण आपण गळ्याचं फिनिशिंग आधीच करून घेतलेलं आहे, तर तो एक आपलं काम कमी होतं, त्यामुळे मग आपलं जास्त वेळही वाचतो आणि फिनिशिंगही सुंदर निघतं. कारण गळापट्टी लावल्यानंतर फिनिशिंग चांगलं येईल असं नसतं, पण फोल्ड केल्यानंतर फिनिशिंग चांगलं येतंच. तर आता मी दोन्हीकडे बघा हुकाची हुकपट्टी आणि लूपपट्टी दोन्ही पट्टी मी इथं लावून घेते. हे बघा इथं दोन्ही पट्ट्या मी इथं लावून घेते. आणि त्यानंतर मग इथं लूपचं जे आपले आहेत ना हुकाची घरं, तर ती घरं पण इथं करून घेतली बघा फिश शेपमध्ये. त्यानंतर आता आपला बघा, तर आता आपले दोन्ही पार्ट इथं रेडी झालेले आहेत.
तर चला आता आपण इथं ना मेन फॅब्रिकच्या खालचा पार्ट आहे ना तर तो उलटा ठेवला आहे, वरचा पार्ट सरळ ठेवला आणि शोल्डर जोडून घेते. त्यानंतर मग आतल्या साईडनी शोल्डर दाबते आतल्या बाजूने, म्हणजे आपलं रेग्युलर दाबतो तसं सेम पद्धतीने. तर इथं माझे दोन्ही शोल्डर बघा इथं मस्त दाबून झालेत आणि ब्लाऊजचं फिनिशिंग तुम्ही बघू शकता इतकं प्रॉपर आहे. मी शॉर्ट व्हिडिओमध्ये तो घालूनही दाखवला होता, इतका सुंदर ब्लाऊज बसला होता माझा, आत्तापर्यंतचा सगळ्यात बेस्ट ब्लाऊज आहे. हुकाची घरं वगैरे अशी तणतात वगैरे असला काही प्रॉब्लेम याच्यामध्ये येत नाही किंवा कुठेच कोणताही झोल येत नाही ना काही येत नाही. तर इथं मी त्या स्लीव्ज जोडून घेतले. तर इथं मी स्लीवचं कटिंग सॉरी स्टिचिंग तुम्हाला दाखवलं नाही, कारण ही डिझाईन मी तयार करून घेतली होती आणि जरा वेळ जातो म्हणून. तर मी ही डिझाईन तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये शेअर करेल, तुम्हाला बघायचं असेल तर मला कमेंट करा. खूप सोपी स्लीव्ज डिझाईन आहे पण सुंदर दिसते आणि युनिक पण वाटते, थोडीशी वेगळी. तर त्यामुळे तर इथं बघा दोन्ही बाह्या मी इथं जोडून घेते प्रॉपर आणि मग त्याच्यानंतर आपला ब्लाऊज जो आहे ना फिटिंग करून घेते आणि हुक लावून घेते. झाला मग ब्लाऊज रेडीच. तर बघा बाही लावताना नेहमी शोल्डरवरून जोडायला चालू करायचं, म्हणजे इकडच्या साईडलाही पुरते आणि तिकडच्या साईडला, किंवा कमी जास्त झाली तरी पण आपल्याला तेवढा प्रॉब्लेम होत नाही. ते उसवा उसवी करायचा किंवा तिरकीच बाही बसली एका साईडनीच बसली असं काही होत नाही. तर आता बघा हे माझं झालेलं आहे आणि आता मी हा ब्लाऊज फिटिंग करून घेते प्रॉपर माझ्या मेजरमेंटनुसार. आणि याला फिटिंगचाही पॉईंट त्यांनी दिलेला असतो, 2 इंच इतकं फिटिंग त्यांचं राहतं, तर ते फिटिंग आपल्याला इथं टाकायचं आहे. जरी तब्येत थोडी कमी जास्त असेल तर एखादी आपण ॲडजस्ट करू शकतो फिटिंगचे पॉईंट, त्यामुळं. तर बघा इथं प्रॉपर माझं इथं झालेलं आहे, दोन्ही साईडने मी इथं लॉक केलं आहे व्यवस्थित. आणि फायनली हा ब्लाऊज इथं रेडी झालेला आहे. तर कसा वाटला हा ब्लाऊज तुम्हाला कमेंटमध्ये सांगा. पेपर पॅटर्न घ्यायचे असेल तर नक्की घेऊ शकता, अगदीच परफेक्ट आहे. ब्लाऊजचे तरी परफेक्ट आहेत, ड्रेसचे मी तुम्हाला यूज केल्यानंतर दाखवते, अजून मी यूज नाही केले, तर यूज केल्यानंतर मी तुम्हाला सांगते की ड्रेसचे कसे आहेत ते, आणि खरा खरा रिव्ह्यू देते की खरंच ब्लाऊजचे पॅटर्न खूप सुंदर आहेत. चला तर आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि ब्लाऊजचा पॅटर्न घेण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहे, त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करा. माझं नाव सांगितलं तुम्हाला ना 5 ते 10% डिस्काउंटसुद्धा देतील, त्यामुळे माझं नाव सांगा आणि मग तुम्ही ऑर्डर त्यांच्याकडे देऊ शकता. ऑर्डरही सगळ्या शिलाईच्या वस्तू त्यांच्याकडे भेटतात. तर चला आता तुम्हाला याचा फायनल लुक दाखवते.